या बकेटीतलं पाणी न सांडता त्या रेषेपाशी जायचं आहे आणि तिथून परत या रेषेपाशी यायचं आहे. जो जिंकेल पाणी न सांडता तो विनर. हां, एक मनोरंजक खेळ आपण या ठिकाणी घेणार आहोत. बघा, लक्ष देऊन बघा, पाणी सांडायचं नाही, पाणी सांडलं तर आउट. हां, 1 2 3.
मनन दादा. मनन.
1 2 3. अरे, 2 3. 1 2 3.
दोघींचा पण सांडला सर.
पहिली, आता पहिली. हा, 1 2 3. का ग बाय, अग बाय.
नाही, दोघींचा पण सांडला या काय ह्या बाय.
आ उचलला. 1 2 3. हा, गौरीनं सांडला. गौरीनं नाही सांडला, गौरी जिंकली. 1 2 3. अगो बेबी, उचलते का बकेट? मस्त ना व्यायाम होतो ना. ओ का, कोण जिंकलं रे? हां, बर ठीक आहे. हां, चला, कुंदन आणि प्रणव फायनल. 1 2 3. हा, ते बघा, प्रणव जिंकला, टाळ्या वाजवा. गौरव आणि मनोज. 1 2 3. होय, चौथीवाले बघा किती फास्ट धावतात. अरे वा, टाळ्या वाजवा गौरवसाठी. या गेमला मुलांनीच नाव दिलंय, बकासुर आणि मथुर शर्यत. हां हां, बकासुर आणि मथुर शर्यत. 1 2 3.
बकासूर जिंकला, बकासूर.
<laughs> बकासूर जिंकलं. जय आणि वंश. एक, दोन, तीन. सांडला. अरे, जयनी भरपूर सांडला पाणी. हा हा, ओके, टाळ्या वाजवा. वंश जिंकला. ए, तुला काय नाव द्यायचं? आणि तू पंढरी फडके म्हणला ना?
नाही सर, सोन्या.
का बरं पंढरी फडके नाही?
सर, पंढरी फडके मेला.
मेला. अरे बरं, ठीक आहे. हा, एक, दोन, तीन. अरे लय. ए, पंढरी फडके जिंकला, पंढरी फडके. ए, सरपंच आणि उपसरपंच शर्यत. हा हा हा, आता या दोघांना हे नाव का? ठीक आहे. एक, दोन, तीन.
सरपंच इथं जिंकला आहे. उपसरपंच हरलेला आहे.
कोण जिंकला मग? सरपंच. हा. मथुरा आणि महबूब शर्यत. एक, दोन, तीन. पाणी. हा, पाणी नाही सांडलं. ओके, रिया, रिया.
सर, दोघी पण जिंकले.